नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर MPSC Combined गट ब आणि क पूर्व परीक्षेसाठीचा एक खूप महत्त्वाचा दस्तऐवज आहे. संकल्प करिअर अकॅडमीचे Bhalerao सरांनी दिलेली शेवटच्या दिवसात जास्त गुण मिळवून देणाऱ्या टॉपिक्सची ही यादी आहे. आता आपलं मिशन फक्त ही यादी वाचून दाखवणं नाहीये, तर आयोगाच्या मानसिकतेचा मागोवा घ्यायचा आहे. म्हणजे हेच विषय पुन्हा पुन्हा का विचारले जातात? यांच्यात एकमेकांशी काही संबंध आहे का? चला, यादीच्या माध्यमातून परीक्षेच्या तयारीची रणनीती उलगडून बघूया.
अगदी उत्तम सुरुवात. कारण ही फक्त टॉपिक्सची लिस्ट नाहीये. हा खरं तर गेल्या काही वर्षांच्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणाचा आरसा आहे. कोणत्याही परीक्षेच्या, विशेषतः शेवटच्या टप्प्यात सगळा अभ्यासक्रम पुन्हा वाचण्यापेक्षा अशा निवडक घटकांवर लक्ष केंद्रित करणं जास्त फायद्याचं ठरतं.
हो, ते तर आहेच.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही एक दिशा आहे, संपूर्ण रस्ता नाही. आयोग याच्या बाहेरही प्रश्न विचारू शकतो, पण यादीतले विषय इतके पक्के करायचे की त्यावरचा एकही गुण आपला जायला नको.
बरोबर. चला तर मग पहिला विषय घेऊया, राज्यघटना. यादीत घटना निर्मिती, प्रस्तावना, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य, विधिमंडळ, ग्रामप्रशासन, न्यायमंडळ आणि महान्यायवादी महाधिवक्ता यांचा उल्लेख आहे. मला हे बघून असं वाटतंय की हे सगळं शासनाच्या स्ट्रक्चरबद्दल आहे.
बरोबर, साच्याबद्दल आहे.
हो, साच्याबद्दल. म्हणजे निवडणुकांसारख्या गतिशील प्रक्रियेपेक्षा रचनेवर जास्त भर दिसतोय. यामागे काही विशेष कारण आहे का?
खूप छान निरीक्षण आहे तुमचं. याचं कारण असं की MPSC परीक्षेद्वारे निवडले जाणारे अधिकारी ते याच स्ट्रक्चरचा एक भाग बनणार आहेत. त्यामुळे त्यांना ही व्यवस्था आतून बाहेरून माहीत असणं अपेक्षित आहे. घटना निर्मिती आणि प्रस्तावना हे तर आपल्या देशाचा पाया आणि आत्मा आहेत. यावर थेट संकल्पनात्मक प्रश्न येतात, जे तुमची वैचारिक स्पष्टता तपासतात.
आणि मग मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य?
हो, ते राज्यासाठी आणि नागरिकांसाठी नैतिक आणि कायदेशीर दिशादर्शक आहेत.
आणि विधिमंडळ, न्यायमंडळ ही तर लोकशाहीची दोन मोठी चाकं झाली.
हो, आणि ती कशी चालतात हे समजून घेणं महत्वाचं आहे. विधिमंडळ म्हणजे कायदे बनवणारी यंत्रणा आणि न्यायमंडळ म्हणजे अगदी, कायद्याचा अर्थ लावणारी यंत्रणा.
कायद्याचा अर्थ लावणारी.
यांच्या रचना, अधिकार, सभापती, न्यायाधीशांची नेमणूक यावर हमखास प्रश्न येतात. त्याचबरोबर महान्यायवादी आणि महाधिवक्ता ही पदं केंद्र आणि राज्य सरकारचे कायदेशीर सल्लागार म्हणून काम करतात. ही संवैधानिक पदं आहेत.
हो, आणि त्यांची नेमणूक, कार्यकाळ यावर आयोगाचा नेहमीच भर असतो.
अगदी बरोबर.
यादीत ग्राम प्रशासन यावर विशेष जोर दिलाय आणि कंसात पंचायत राजचा अभ्यास करताना असंही म्हटलंय. हे राज्यस्तरीय परीक्षेमुळे जास्त महत्वाचं ठरतं का?
नक्कीच. MPSC परीक्षेनंतर अधिकाऱ्यांचा थेट संबंध यात स्थानिक स्वराज्य संस्थांशी येतो की नाही?
हो, बरोबर.
महाराष्ट्रातील पंचायत राजची त्रिस्तरीय रचना, 73वी आणि 74वी घटनादुरुस्ती आणि त्या संबंधित समित्या, म्हणजे बळवंतराय मेहता, वसंतराव नाईक समिती, यावर इतके प्रश्न विचारून झाले आहेत की हा विषय न करता परीक्षेला जाणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे.
हो हो म्हणजे हे कमी ग्लॅमरस वाटणारे विषय जास्त महत्वाचे आहेत.
अगदी. मी एका विद्यार्थ्याला ओळखतो ज्याने हा विषय किरकोळ समजून सोडून दिला होता आणि एकाच पेपरमध्ये त्याचे किमान 5 गुण गेले.
अरे बापरे!
तेव्हा त्याचं महत्त्व कळतं.
म्हणजे राज्यघटनेतून आपण देशाच्या आणि राज्याच्या प्रशासनाची नियमावली समजून घेतली. आता आपण ज्या भूमीवर हे प्रशासन चालतं त्या खेळाच्या मैदानाकडे वळूया का? भूगोल.
वा, उत्तम जोडणी आहे. कारण नियम कितीही चांगले असले तरी ते कोणत्या भौगोलिक परिस्थितीत लागू करायचे आहेत हे समजल्याशिवाय त्यांचं महत्त्व कळत नाही. आणि इथेच भूगोलाची भूमिका सुरू होते. यादीत महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल, नदी प्रणाली, लोकसंख्या, वाहतूक आणि आर्थिक भूगोल.
यात प्राकृतिक भूगोल आणि नदी प्रणाली हे विषय मला थोडे स्थिर म्हणजे स्टॅटिक वाटतात. एकदा अभ्यास केला की झालं.
बरोबर आहे. महाराष्ट्राचे डोंगर, पठार, किनारे आणि नद्यांची उगमस्थानं, त्यांच्या उपनद्या, धरणं हे एकदा नकाशावर नीट समजून घेतलं की पक्कं लक्षात राहतं.
आणि गुण मिळवून देतं.
हो, हमखास गुण मिळतात, पण यादीतली खरी गंमत पुढे आहे. लोकसंख्या आणि आर्थिक भूगोल हे डायनॅमिक म्हणजे गतिशील विषय आहेत.
थांबा, इथे मला एक संबंध दिसतोय. भूगोलातील लोकसंख्या आणि अर्थशास्त्राच्या यादीतही लोकसंख्या हा घटक आहे. म्हणजे दोन्ही विषय एकत्र अभ्यासले पाहिजेत.
अगदी बरोबर. हीच तर खरी स्मार्ट अभ्यासाची पद्धत आहे. भूगोलात आपण लोकसंख्येची घनता, लिंग गुणोत्तर, साक्षरता अशी आकडेवारी पाहतो. तर अर्थशास्त्रात आपण त्याच लोकसंख्येचा लोकसंख्याशास्त्रीय लाभांश किंवा डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणून विचार करतो. म्हणजेच देशातील तरुण आणि कार्यक्षम लोकसंख्येचा आर्थिक विकासासाठी कसा फायदा होऊ शकतो यावर आधारित प्रश्न. हे दोन्ही विषय जोडल्याशिवाय पूर्ण चित्र दिसत नाही.
आणि यादीत PYQ भूगोल असा एक स्वतंत्र उल्लेख आहे. हे मला खूपच अनपेक्षित आणि महत्वाचं वाटलं.
हो.
याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ Bhalerao सरांनी थेट इशारा दिलाय की प्रश्न रिपीट होतात. भूगोलामध्ये नकाशावर आधारित प्रश्न, जोड्या लावा प्रकारचे प्रश्न अनेकदा आधीच्या प्रश्नपत्रिकांमधून प्रेरित असतात किंवा थोडे बदल करून पुन्हा विचारले जातात.
म्हणजे हा फक्त सराव नाही.
नाही, हा फक्त सराव नाही, तर तो अभ्यासाचाच एक अविभाज्य भाग आहे. हे एक प्रकारे स्मार्ट वर्क कसं करायचं याचं मार्गदर्शनच आहे.
ठीक आहे. म्हणजे आपण प्रशासनाची नियमावली म्हणजे राज्यघटना पाहिली, खेळाचं मैदान म्हणजे भूगोल पाहिलं. पण हे मैदान आज जसं आहे तसं ते एका दिवसात तयार झालेलं नाहीये.
नाहीच.
इथपर्यंतचा प्रवास समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाकडे वळावं लागेल.
अगदी समर्पक. आजचा महाराष्ट्र किंवा भारत समजून घेण्यासाठी त्याचा भूतकाळ माहिती हवाच.
इतिहासाच्या यादीत बघा, कायदे, विशेषतः 1919 आणि 1935चा कायदा. ब्रिटिशांची सामाजिक आणि आर्थिक धोरणे, काँग्रेसची स्थापना, क्रांतिकारी चळवळ आणि विविध चळवळी यांचा उल्लेख आहे.
थांबा, इथे मला परत एक धागा सापडतोय. इतिहासात 1919 आणि 1935चे कायदे आहेत, जे प्रशासकीय रचनेबद्दल
हो, आणि हेच तर महत्वाचं आहे.
रचनेबद्दल बोलतात. आणि राज्यघटनेत आपण विधिमंडळ आणि न्यायव्यवस्थेबद्दल बोललो. म्हणजे एका विषयातील कारण दुसऱ्या विषयातील परिणामाशी जोडलेलं आहे.
अप्रतिम! हीच खरी विश्लेषणाची गंमत आहे. 1919 आणि 1935च्या कायद्यांनी भारतात संसदीय प्रणाली आणि संघराज्याची पायाभरणी केली, ज्याचा विकसित अवतार आपण आजच्या संविधानात पाहतो. हे दोन्ही विषय एकत्र अभ्यासले की का आणि कसे या दोन्ही प्रश्नांची उत्तरे मिळतात. ब्रिटिशांची आर्थिक धोरणं समजल्याशिवाय भारतात दारिद्र्य का निर्माण झाले हे कळणार नाही आणि ते कळल्याशिवाय अर्थशास्त्रातील दारिद्र्य हा टॉपिक समजणार नाही.
यादीत महाराष्ट्रातील समाजसुधारकांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हटलाय. हे विधान थोडं धाडसी नाही वाटत? म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्य लढ्यापेक्षाही जास्त महत्वाचं?
हा एक वैध प्रश्न आहे. याला असं बघायला हवं की MPSC ही महाराष्ट्राच्या प्रशासनासाठीची परीक्षा आहे आणि आधुनिक महाराष्ट्राचा वैचारिक पाया याच समाजसुधारकांनी घातलाय. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, आगरकर, महर्षी कर्वे.
हो, ही सगळी मोठी नावं आहेत.
यांचं कार्य फक्त सामाजिक नव्हतं, तर ते शैक्षणिक, राजकीय आणि आर्थिक सुधारणांशीही जोडलेलं होतं. त्यांच्या विचारांशिवाय महाराष्ट्राचा प्रशासकीय दृष्टिकोन समजून घेणं अपूर्ण आहे.
अच्छा, म्हणजे त्या दृष्टीने.
हो, परीक्षेच्या दृष्टीने, प्रश्नांच्या संख्येच्या दृष्टीने याला सर्वाधिक महत्त्व देणं योग्यच आहे.
आणि आठवी व 11वीच्या क्रमिक पुस्तकांचा उल्लेख म्हणजे थेट सोर्सच सांगितला आहे.
हो, हा तर जणू पेपर फुटल्यासारखाच प्रकार आहे.
<laughs>
आयोग अनेकदा या पुस्तकांमधून थेट वाक्य किंवा संकल्पना उचलतो. त्यामुळे ही पुस्तकं म्हणजे बायबल आहेत, त्यांना दुर्लक्षून चालणार नाही.
इतिहासातून आपण सामाजिक आणि राजकीय बदलांचा प्रवास पाहिला. ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणांमुळे निर्माण झालेल्या समस्यांचाही उल्लेख झाला आणि मला वाटतं हाच धागा आपल्याला थेट पुढच्या विषयाकडे घेऊन जातो.
अर्थशास्त्र.
अर्थशास्त्र.
बरोबर. अर्थशास्त्राच्या यादीत पंचवार्षिक योजना, सरकारी योजना, दारिद्र्य आणि बेरोजगारी, लोकसंख्या, बँकिंग आणि सार्वजनिक वित्त यांचा समावेश आहे. हे सर्व विषय देशाच्या सामाजिक आर्थिक आरोग्याशी संबंधित आहेत. पंचवार्षिक योजना हा भारताच्या आर्थिक नियोजनाचा ऐतिहासिक आधार आहे, जरी आता योजना आयोग नसला.
तरी त्यावर प्रश्न येतातच.
येतातच. त्या योजनांची उद्दिष्टे आणि परिणाम यावर प्रश्न विचारलेच जातात.
आणि दारिद्र्य, बेरोजगारी, सरकारी योजना हे तर आजच्या काळातील जिवंत प्रश्न आहेत.
आणि प्रशासकीय अधिकाऱ्यासाठी हेच तर मुख्य कार्यक्षेत्र आहे. दारिद्र्य आणि बेरोजगारी मोजण्याच्या पद्धती, त्यावरील समित्या, तेंडुलकर, रंगराजन समिती.
हो हो
यावर आयोग नेहमीच प्रश्न विचारतो. सरकारी योजना तर थेट अंमलबजावणीशी निगडीत आहेत. इथे पुन्हा भूगोलाचा संबंध येतो.
कसा?
महाराष्ट्राच्या कोणत्या भागात कोणती खनिज संपत्ती आहे, म्हणजे आर्थिक भूगोल. यावरच तिथली औद्योगिक धोरणं, म्हणजे सरकारी धोरणं ठरतात.
आणि बँकिंग व सार्वजनिक वित्त हे थोडे तांत्रिक विषय वाटतात.
आहेत, पण अनिवार्य आहेत. बँकिंग म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेतील रक्तवाहिन्या. रिझर्व्ह बँकेची स्थापना, तिची कार्य, चलनविषयक धोरण, repo rate, reverse repo rate हे समजल्याशिवाय आर्थिक घडामोडी कळणार नाहीत. आणि सार्वजनिक वित्त म्हणजे सरकारची तिजोरी.
अर्थसंकल्प, कर प्रणाली.
हो, अर्थसंकल्प, जीएसटी, वित्तीय तूट या संकल्पनांवर आयोग हमखास प्रश्न विचारतो.
तर आपण आत्तापर्यंत मानवाने तयार केलेल्या व्यवस्था पाहिल्या: राज्यघटना, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र. पण या सर्व व्यवस्था निसर्गाच्या मूलभूत नियमांच्या चौकटीतच काम करतात.
बरोबर.
त्यामुळे आता आपण शेवटच्या आणि तितक्याच महत्वाच्या विषयाकडे वळूया, विज्ञान.
खूपच छान मांडणी केली. विज्ञानाची विभागणी तीन भागांत आहे: जीवशास्त्र, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र. आधी जीवशास्त्र बघूया.
ठीक आहे.
यात पोषण, जीवनसत्वे, वर्गीकरण, रोग, पेशी आणि कृषी हे घटक आहेत.
हे घटक बघून वाटतं की याचा थेट संबंध मानवी जीवनाशी आणि आरोग्याशी आहे.
अगदी तेच. आयोगाला दैनंदिन जीवनातील विज्ञान अपेक्षित आहे. पोषण आणि जीवनसत्वे यांच्या अभावामुळे होणारे रोग, त्यांचे स्रोत.
यावर जोड्या लावा प्रकारचा प्रश्न ठरलेला असतो.
अगदी. रोग या घटकात जीवाणू, विषाणू, कवक यांपासून होणारे आजार आणि लसीकरण यांचा समावेश होतो. पेशी हा जीवशास्त्राचा पाया आहे, तर वनस्पती आणि प्राण्यांचे वर्गीकरण हा थोडा किचकट पण हमखास गुण देणारा भाग आहे.
आता भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स पाहूया. यात फक्त चारच घटक दिले आहेत: विद्युतधारा, प्रकाश, ध्वनी आणि किरणोत्सार. एवढेच का?
कारण हे चारही घटक उपयोजित म्हणजे अप्लाइड विज्ञानाचे उत्तम उदाहरण आहेत. इथे आयोग तुम्हाला न्यूटनचे सर्व नियम विचारणार नाही. ते विचारतील व्यवहारातील विज्ञान. प्रकाश या घटकात मृगजळ का दिसतं किंवा गाडीच्या आरशात कोणतं भिंग वापरतात, असे प्रश्न येतील.
म्हणजे इथे काय यापेक्षा का आणि कसे यावर भर असतो.
बरोबर. विद्युतधारामध्ये ओहमचा नियम किंवा घरातील विजेच्या उपकरणांवर आधारित साधी गणितं विचारली जातात.
ध्वनी आणि किरणोत्सार याही मूलभूत पण महत्त्वाच्या संकल्पना आहेत.
आणि रसायनशास्त्रात म्हणजे केमिस्ट्रीमध्ये सुद्धा तोच पॅटर्न दिसतोय का? द्रव्याच्या अवस्था, अणुसंरचना, मूलद्रव्यांचे वर्गीकरण आणि खनिजे व धातुके.
हो, इथेही पायाभूत संकल्पनांवरच भर आहे. मूलद्रव्यांचे वर्गीकरण म्हणजे आवर्त सारणी, यावर आधारित एकतरी प्रश्न असतोच. आणि शेवटचा घटक बघा, खनिजे आणि धातुके. हा घटक थेट भूगोलातील खनिज संपत्ती आणि अर्थशास्त्रातील उद्योग या घटकांशी जोडलेला आहे.
अरे हो.
बॉक्साईट हे कोणत्या धातूचे धातुक आहे, यावरचा जोड्या लावा प्रश्न रसायनशास्त्रातही येऊ शकतो आणि भूगोलातही.
हाच तो आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन जो आयोगाला हवाय.
अगदी बरोबर.
खरंच, सर्व विषयांची अशी मोट बांधल्यावर एक सुसंगत चित्र समोर येतंय. जाता जाता यादीतील एक महत्वाची सूचना वाचून दाखवते. हे फक्त आयोग ज्यावर वारंवार प्रश्न विचारते ते टॉपिक दिले आहेत. या व्यतिरिक्त टॉपिकवर सुद्धा आयोग प्रश्न विचारताना दिसतो. त्यामुळे तुम्ही रिव्हिजन करताना हे टॉपिक्स जास्त चांगले केले तर नक्कीच फायदा होईल.
आणि हाच या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे. ही यादी म्हणजे एक प्रकारे 80-20चा नियम आहे.
80-20चा नियम.
हो, जिथे 20% अभ्यासक्रमावर 80% प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते. पण अंतिम यादीत येण्यासाठी उरलेल्या 20% प्रश्नांचीही तयारी लागते. म्हणून ही यादी म्हणजे अभ्यासाला योग्य दिशा देणारं एक साधन आहे, संपूर्ण अभ्यासक्रमाला पर्याय नाही. शेवटच्या दिवसात वेळेचा सदुपयोग करून जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येतील याचं हे एक अचूक गणित आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की संकल्प करिअर अकॅडमीच्या Bhalerao सरांनी दिलेली ही यादी म्हणजे केवळ महत्त्वाच्या घटकांची जंत्री नाही.
नाही.
तर तो MPSC परीक्षेचा गेम प्लॅन समजून घेण्याचा एक मार्ग आहे. प्रत्येक विषय दुसऱ्या विषयाशी कसा जोडलेला आहे हे समजून अभ्यास केला तर तयारी अधिक प्रभावी होऊ शकते.
नक्कीच. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण काय वाचावे यावर सविस्तर बोललो, पण यशाची खरी किल्ली फक्त काय वाचावे हे जाणण्यात आहे. ते कसे वाचावे आणि या सर्व विषयांच्या ज्ञानाला परीक्षेच्या त्या 2 तासात आत्मविश्वासाने कागदावर कसं उतरावं या मानसशास्त्रीय पैलू दडलेली आहे.